सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपण या ठिकाणी अम, ही जी ई व्ही एम मशीन आहे, हिचं प्रात्यक्षिक करण्यासाठी मशीन ठेवलेलं आहे.
जी.
अ, सर, थोडक्यात आधी माहिती देऊन द्या आमच्या प्रेक्षकांना आणि मतदारांना उमरेड नगरीतील.
आपल्याकडे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी साडेसातपासून ते दुप संध्याकाळी साडेपाच वाजतापर्यंत मतदान होणार आहे.
हं,
शहरातल्या एक्कावन्न बूथवर हे मतदान होणार आहे. तर प्रभाग एकपासून ते बारापर्यंत प्रत्येक मतदाराला एक नगराध्यक्षासाठी आणि दोन हे सदस्यांसाठी, तर प्रभाग तेरामध्ये तीन सदस्यांसाठी व एक नगराध्यक्षासाठी असे चार वोट करायचे आहेत. तर ते कसं करायचं आहे, तर त्यासंबंधित थोडक्यात आपण माहिती काल परवापासून आपण देतोय. महिला बचत गटाच्या सदस्यांना देखील आपण ती पूर्ण माहिती दिलेली आहे.
हं,
तर त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो की जे बॅलेट असतील हे तिथले जे सदस्य असतील आणि नगराध्यक्ष ह्याच्यासाठी असणार आहे. प्रत्येक बॅलेट हा वेगवेगळा नसणार.
हं.
बॅलेट युनिट जो आहे त्याच्यावर सगळ्यात आधी नगराध्यक्ष पदासाठीचा एक असेल, त्याच्यानंतर सदस्य म्हणजे अ जी सीट असेल त्याच्यासाठी बॅलेट असेल, त्याच्यानंतर ब सीटसाठी बॅलेट असणार आहे. आणि जे प्रत्येक जे बॅलेट आहे त्याच्यानंतर एक पट्टी बंद असेल, त्याच्यानंतर दुसरा बॅलेट असेल.
बरं, या बॅलेट पेपरसाठी काही अ, ओळख म्हणून काही रंग वगैरे दिले आहेत का आपण?
समजा हो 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 जो पहिला नगराध्यक्ष पदाचा जो बॅलेट असेल तो गुलाबी रंगात असणार आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर सदस्य अ जो असेल, प्रभागातला सदस्य अ हा पांढऱ्या रंगात असणार आहे आणि जो ब आहे तो निळ्या रंगात असणार आहे आणि जो क आहे, जो प्रभाग तेरामध्ये क जो असेल तो हा पिवळ्या रंगात असणार आहे. तर जो पहिला बॅलेट असणार आहे हा नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी आहे.
हं, हं,
आपण ह्या याच्यापैकी कुठलाही एक जो तुम्हाला पर्याय योग्य वाटतो तो आपण एक दाबल्याच्या नंतर बीप वाजणार नाही.
हं.
दुसरा दाबल्याच्या नंतरही बॅग बीप वाजणार नाही. जेव्हा तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण होते त्या ठिकाणी हा अशा प्रकारचा बीप वाजणार आहे. मला सगळ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की जोपर्यंत हा असा बीप वाजत नाही तोपर्यंत आपल्याला मतदार कक्ष सोडून जायचं नाही आहे. जर आपण बीप होण्याच्या आधी जर तिथून निघून गेलात तर आपला जो मतदान आहे हा अपूर्ण राहील. त्याच्यामुळे सगळ्यांना आपल्यामार्फत मी सूचना करू इच्छितो की आपण जोपर्यंत हा बीपचा आवाज येत नाही तोपर्यंत मतदार कक्ष सोडू नये.
सर, या ई व्ही एम मशीन या संचामध्ये कोणकोणते यंत्र आहेत ते एकदा आपण सांगावे.
हा जो संच असतो याला सी यू म्हणतात, हा कंट्रोल युनिट असतो. याच्यामध्ये आपल्या निवडणुकीसंबंधीची सगळी मेमोरी असते आणि हा बॅलेट युनिट असतो.
हं.
हे दोनच प्रकारचे आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये यंत्र असतात.
सर, काही संदेश देऊ इच्छिता आपण उमरेडच्या नागरिकांना?
आपल्या माध्यमातून मी उमरेड शहरातील सर्व मतदारांना आवाहन करू इच्छितो की आमची प्रशासनाची जय्यत तयारी ह्या निमित्तानं झालेली आहे. आपणही आपल्या घरातून बाहेर पडून शहराच्या विकासासाठी शंभर टक्के वोटिंग होईल या हिशोबानं प्रत्येक वोट मतदारांना आपल्या घराच्या बाहेर पडून सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजताच्या आत आपल्या जवळच्या बूथवर जाऊन वोटिंग करावं आणि एक विकासाच्या प्रक्रियेत सामील व्हावं असं आवाहन आपल्यामार्फत मी करतोय.
सर, आता प्रशासन सज्ज झालेलं आहे आपलं दोन तारखेच्या अ, मतदानासाठी.
जी जी
तर अ, या ठिकाणी काय काय अम, कोणत्या कोणत्या गोष्टी आपण राबवत आहोत?
आतापर्यंत जे निवडणूक आहे, राज्य निवडणूक आयोगानं आपल्याला प्रोग्राम दिला होता त्याप्रमाणे आपण आतापर्यंतचे सगळे टप्पे पार केलेले आहेत. आता आमचे उद्या दुसरी ट्रेनिंग आहे, ज्याच्यामध्ये जवळजवळ साडेचारशे पाचशे कर्मचारी वेगवेगळ्या विभागातले हे पोलिंग पार्टी म्हणून त्या ठिकाणी प्रशिक्षण घेणार आहेत. आमचे त्याच्यानंतर मटेरियल डिस्ट्रीब्युशनची टीम उद्या असणार आहे ट्रेनिंगला. त्याच्यानंतर आपल्याकडे जे मशीन सिलिंगचं काम असते, जे खूप महत्त्वाचं काम असते ना, ते एका दिवसात आपल्याला स्टेट ऑन घ्यायचं असते, त्यासंबंधीचं प्रशिक्षण उद्या आहे. एकोणतीस तारखेला मशीन सिलिंग आहे. त्या ठिकाणी आम्ही आमच्या सगळ्या उमेदवारांना कळवलेलं आहे की आपण प्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष तुमचे उमेदवार प्रतिनिधीमार्फत त्या ठिकाणी उपस्थित राहावे आणि आपल्या समक्ष म्हणजे त्यांच्या समक्ष आम्ही ते सगळं करून घेणार आहोत. त्यानंतर एक तारखेला जे आपलं स्ट्रॉंग रूम आहे किंवा जिथं प्रत्यक्ष आपलं मटेरियल डिस्ट्रीब्युशन होणार आहे त्या ठिकाणून पोलिंग पार्ट्या त्या त्या बूथवर रवाना होणार आहेत.
हं.
दोन तारखेला प्रत्यक्ष वोटिंग झाल्याच्या नंतर परत त्या ठिकाणी त्याच ठिकाणी आपल्या पोलिंग पार्ट्या परत येणार आहेत. आणि तुम्हाला जसं आधीच माहिती आहे, नूतन आदर्श महाविद्यालयाच्या डोममध्ये तीन तारखेला सकाळी दहा वाजतापासून आपली प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे.
सर, या ठिकाणी काही सेवाभावी संस्था किंवा महिला बचत गट आहे, यांना काही कामं वाटून दिली आहेत का?
जी हो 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 आपल्याकडे बी एल ओची जी संख्या आहे ही विभाग मत जे विधानसभेचे असतात त्याप्रमाणे असते, परंतु आपल्या शहरातली जी वोटिंग आहे आणि त्या हिशोबानं आपल्याला बूथची संख्या वाढवावी लागली, त्याच्यामुळे बी एल ओ म्हणून आपण जे महिला बचत गटाचे सदस्य आहेत यांची आपण त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. मतदारांना त्या चिठ्ठ्या ज्या चिठ्ठ्या वाटप करण्याचा कार्यक्रम असतो तो त्यांच्यामार्फत होणार आहे. ज्या पोलिंग पार्ट्या असतात प्रत्यक्ष बूथवर गेल्यावर त्यांना त्या ठिकाणी मदत करण्यासाठी म्हणून आणि प्रत्यक्ष पोलिंग डेच्या दिवशी जे सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजतापर्यंत असणार आहे त्या महिला बचत गटाचे सदस्य त्या ठिकाणी बी एल ओ सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी मदत करणार आहेत प्रशासनाला, असे आदेशही आपण त्यांना दिलेले आहेत.
ठीक आहे.